ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी या वर्षातील दुसरे व शेवटचे सूर्यग्रहण व ते कधी आहे, त्याचा प्रभाव आपल्यावर काय होईल त्याबद्दल माहिती व या दिवशी विशेष उपाय तसेच राशीनुसार आपल्यावर या ग्रहणाचे शुभ किंवा अशुभ होणारे परिणाम व त्यातून वाचण्यासाठी खास उपाय हे आजच्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच चॅनेलला सबस्क्राईबही करा. यावर्षी सूर्यग्रहण हे 2 ऑक्टोबर 2024ला लागणार आहे. तरी ते आरंभ होत आहे रात्री 9 वाजून 14 मिनिटांनी व संपत आहे उत्तर रात्री 3 वाजून 17 मिनिटांनी. हे ग्रहण एकूण 6 तास 3 मिनिटांचे आहे. सूर्यग्रहण हे आश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला लागणार आहे. या दिवशी सर्व पितृ अमावस्या देखील आहे. हे ग्रहण दक्षिण अमेरिकेच्या उत्तर भागात Argentina, Brazil, Peru, Fiji, Chile, Honolulu, Buenos Aires, Antarctica, दक्षिण अमेरिका व प्रशांत महासागर या ठिकाणी दिसणार आहे. यामुळे भारतामध्ये याचा सूतक काळ पण मान्य नाही. सूर्यग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. सूतक काळ हा ग्रहणाच्या आधी 12 तास लागलेला असतो. यामध्ये असेही म्हटले जाते की जास्तीत जास्त पूजा अर्चना करावी व या दिवशी ग्रहण लागायच्या आधी जेवणात व पाण्यात तुळशीचे पान टाकावे. याने या ग्रहणाचे अशुभ प्रभावाचे सावट आपल्यावर येत नाही व वैज्ञानिकदृष्ट्या या ग्रहणाची घातक किरणे ही पृथ्वीवर येतात, त्यामुळे व धार्मिकदृष्ट्या वाईट शक्ती ही पृथ्वीवर येते, त्यामुळे तुळशीचे पान हे शुभ आहे तसेच औषधीही आहे. त्यामुळे या घातक किरणांचा व वाईट शक्तीचा परिणाम आपल्यावर होत नाही. त्यामुळे ही तुळशीची पाने सूतक काळ लागण्याआधी पाण्यात व जेवणात तुळशीची पाने घालावीत. तरी गर्भवती स्त्रियांना या दिवशी घरातून बाहेर पडूच नये, दिवसभर घरीच राहावे, कारण ह्या ग्रहणाची अशुभ किरणे ही खूप वाईट असतात व घातकही असतात. अशा त्यांना व त्यांच्या बाळासाठी हे चांगले नसते, त्यामुळे घरीच राहावे. हे छायाग्रहण आहे, तरी देवपूजा केली तरी चालेल. गर्भवती स्त्रीने हे ग्रहण पाळू नये. तरी काळजी घ्यावी की ह्या ग्रहणाचे अशुभ परिणाम, वाईट शक्ती किंवा घातक किरणे आपल्यावर पडू नये म्हणून या दिवशी घरातून बाहेर शक्यतो पडूच नये. ग्रहण संपल्यानंतर घराची साफसफाई करावी व सगळ्या घरात गंगाजल व गोमूत्र यांचा शिडकाव करावा. या जलामुळे या वाईट शक्ती, अशुभ परिणाम हे निघून जातात. वैज्ञानिकदृष्ट्या गाईचे गोमूत्र हे खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे गंगाजल व गोमूत्र याचा शिडकाव करून आपल्या घरामध्ये आलेली नकारात्मक ऊर्जा व घातक किरणांचा प्रभाव समाप्त होतो. त्यामुळे ग्रहण सुटल्यानंतर घराची साफसफाई करावी व गंगाजल गोमूत्र याचा शिडकाव करावा. हे ग्रहण वलयकार सूर्यग्रहण आहे. आता आपण राशीनुसार होणारे प्रभाव व त्याकरिता उपाय हे पाहूयात. मेष राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण खूप शुभ आहे. यावेळेत तुमची थांबलेली सगळी कामे पूर्ण होतील व करिअरमध्ये पण खूप यश मिळेल. या ग्रहणाच्या वेळेमध्ये थोड्या वेळ शिवमंत्र जप करावा. नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याने ग्रहणाचे परिणाम अधिक शुभ होतील. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण शुभ नाही. तब्येतीची काळजी घ्यावी. कोणतेही काम करताना धैर्य ठेवावा. गर्भवती स्त्रियांनी सावधानता राखावी. ग्रहण संपल्यावर गरीब लोकांना गहू व गुळाचे दान करावे. या ग्रहणाचे अशुभ परिणाम थोडेफार कमी होतील. हे दान करायचे किंवा दान हे ग्रहण लागण्याआधी, सूतक काळाच्या आधी ते दान काढून ठेवावे व ग्रहण संपल्यानंतर ते दान करावे. मिथुन राशीच्या लोकांना हे ग्रहण थोड्या प्रमाणात अशुभ आहे. त्यामुळे आर्थिक व पारिवारिक समस्या होऊ शकतात. वाहन जपून चालवावे. कोणताही मोठा निर्णय घेऊ नये. ग्रहण संपल्यावर पिठाचे दान करावे. कर्क राशीच्या लोकांना हे ग्रहण शुभ आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. ग्रहण संपल्यावर गूळ दान करावा. याचे शुभ परिणाम मिळतील, अधिकच शुभ परिणाम मिळतील. सिंह राशीच्या लोकांना हे ग्रहण खूप अशुभ आहे. महत्त्वाची कामे थांबू शकतात. तब्येतीची काळजी घ्यावी. ग्रहण संपल्यावर गहू आणि गुळाचे दान करावे. यामुळे ग्रहणाचे वाईट परिणाम कमी प्रमाणात होतील. कन्या राशीच्या लोकांना हे ग्रहण अशुभ आहे. करिअरमध्ये स्थगिती येऊ शकते. घरातल्या मोठ्यांची तब्येतही बिघडू शकते. घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नये. ग्रहण संपल्यानंतर तांब्याची 4-5 वस्तू दान कराव्यात. याने ग्रहणाचे अशुभ परिणाम कमी प्रमाणात होतील. तूळ राशीच्या लोकांना हे ग्रहण अशुभ आहे. तब्येतीची काळजी घ्यावी. तसेच ग्रहण संपल्यावर तांब्याची कोणतीही वस्तू दान करावी. याने ग्रहणाचे अशुभ परिणाम कमी प्रमाणात होतील. वृश्चिक राशीच्या लोकांना हे ग्रहण शुभ आहे. त्यामुळे काळजी करण्याचे कारणच नाही. तब्येत चांगली होईल. या महिनाभरात तुम्हाला काही तब्येतीची अडचण किंवा तब्येतीत काही उतार चढाव होत असेल तर तो सगळा निघून जाईल व तुमची तब्येत चांगली होईल. ग्रहणाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त शिवमंत्राचा जप करावा, याने या ग्रहणाचे अधिकच शुभ परिणाम आपल्याला मिळतील. धनुराशीच्या लोकांना हे ग्रहण शुभ आहे, त्यामुळे तुम्ही सकारात्मक विचार करायला लागणार आहात. तब्येत ठीक होईल, नवीन कामे सुरू होतील. ग्रहणामध्ये शिवमंत्राचा अधिकाधिक जप करावा, याने या ग्रहणाचे अधिक शुभ परिणाम आपल्यावर होतील. मकर राशीच्या लोकांना हे ग्रहण अशुभ आहे, त्यामुळे करिअरमध्ये गडबडी होऊ शकते. तब्येतीची काळजी घ्यावी व ग्रहण संपल्यावर गूळ आणि गव्हाचे दान करावे, याने ग्रहणाचे अशुभ परिणाम कमी प्रमाणात होतील. कुंभ राशीच्या लोकांना हे ग्रहण तब्येतीसाठी चांगले नाही, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्यावी. घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नये, पैसा कुठेही लावू नये, पैसा कोणालाही देऊ नये. ग्रहण संपल्यावर गाईला गूळ खाऊ घालावा, याने ग्रहणाचे अशुभ परिणाम कमी प्रमाणात होतील. मीन राशीच्या लोकांना हे ग्रहण अशुभ आहे. वैवाहिक जीवनात काळजी घ्यावी, वाहन जपून चालवावे. ग्रहण संपल्यावर पिठाचे दान करावे, याने ग्रहणाचे अशुभ परिणाम कमी प्रमाणात होतील. ग्रहणाचे परिणाम हे एक महिनाभरच राहतात, तरी आपल्याला जे काही दान करायचे असेल ते दानाची वस्तू ही ग्रहण लागण्याआधी, सूतक काळाच्या आधी ते दान करायची वस्तू काढून ठेवायची आहे व ग्रहण संपल्यानंतर ते दान करायचे आहे. तरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. राधे राधे.